आता बातमी नांदेडच्या किनवटमधून. राष्ट्रीय सहावी व्याघ्र प्रगणना दोन हजार छब्बीस या महत्वाकांक्षी उपक्रमाच्या अनुषंगाने इस्लापूर वनविभागाच्या कार्यालयात वनकर्मचाऱ्यांसाठी सविस्तर मार्गदर्शन बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत उपवनसंरक्षक केशव वाबळे यांनी उपस्थित वन अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रगणनेच्या उद्दिष्टांबाबत तसेच प्रत्यक्ष कामकाजाच्या पद्धतींबाबत सखोल मार्गदर्शन केले. सहावी राष्ट्रीय व्याघ्र प्रगणनेचा मुख्य उद्देश वन्यजीवांचे शास्त्रीय व प्रभावी व्यवस्थापन करण्यासाठी त्यांच्या स्थानिक व्यापाची, म्हणजेच उपस्थिती अथवा अनुपस्थिती, तसेच सापेक्ष संख्येची अचूक माहिती संकलित करणे हा आहे. ही राष्ट्रीय स्तरावरील प्रगणना एकूण चार टप्प्यांमध्ये, फेज, राबविण्यात येणार असून पहिला टप्पा दिनांक सोळा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडणार आहे. या प्रगणनेअंतर्गत प्रत्येक वनरक्षकाने आपल्या नियत क्षेत्रात दोन हजार मीटरची ट्रान्सेक्ट लाईन निश्चित करून दररोज सकाळी सूर्योदयाच्या वेळी जंगलात जाऊन वाघ, बिबट्या व इतर मांसाहारी प्राणी तसेच मोठे तृणभक्षी प्राणी यांच्या अस्तित्वाचे ठसे, विष्ठा, नखांचे खुणा आदींची नोंद करणे अपेक्षित आहे. यासोबतच जंगलातील गवत, झुडपे, लहान मोठे वृक्ष यांचीही सविस्तर माहिती संकलित करण्यात येणार असून ही सर्व माहिती केंद्र शासनाच्या राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण एन टी सी ए यांनी विकसित केलेल्या मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन नोंदविली जाणार असून या मोहिमेबाबत उपवनसंरक्षक केशव वाबळे यांनी तब्बल दोन तास वनकर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष उदाहरणांसह मार्गदर्शन केले. बैठकीस सहाय्यक वनसंरक्षक रोहयो श्रीकांत इटलोड, वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन धनगे, वनपाल व्ही एस गुदे, वनरक्षक सय्यद अकबर यांच्यासह इस्लापूर वनपरिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या सर्व बीटचे वनपाल, वनरक्षक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मार्गदर्शन बैठकीमुळे सहावी राष्ट्रीय व्याघ्र प्रगणना यशस्वीपणे राबविण्यास वनकर्मचाऱ्यांना मोठी मदत होणार असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.